हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, हा आजचा दिवस होता मंगळवारचा. मंगळवारी बघा इकडे मी साफसफाई करायला सुरुवात केलेली आहे. ना रुटीन नाही आहे आज, रेसिपी नाही आहे, काही नाही. आज किचन क्लिनिंग करायला घेतलेली आहे. किचनमध्ये काय झालेलं आहे ताईंनो सांगते. सगळे जे काय भांडे आहेत ना, सगळे इकडचे तिकडं, तिकडचं इकडं किंवा अस्ताव्यस्त किचन असं झालेलं आहे. आणि पोटमाळ्यावरची जी काय भांडे होती ना, ती सुद्धा खाली आलेली होती. तर ती भांडे जी आहे ती वरती ठेवून दिले, सात्विक दादाला सांगितलं ठेवायला. त्यानंतर इकडे बघा आता जो कोपरा आहे ना आपण गॅस सिलेंडर ठेवतो तो, तर तो घेतलेला आहे आवरायला. तिथलं जे काही साहित्य आहे ते बाजूला काढत आहे. माझ्या घरामध्ये ना काय झालेलं आहे, मुंग्या देखील झालेल्या आहेत. आणि बऱ्याच दिवस झालं किचन आवरलेलं नव्हतं. आता गावावरून आलेलं सुद्धा एक महिना होऊन गेला आणि त्याच्या आधी कधी 15-3 आठवडे म्हणजे साफसफाई केलेली नव्हती. म्हणजे गेली महिना ते 1-1.5 महिना झाला असेल किचनची साफसफाई काहीच म्हणजे बिलकुलही केलेली नव्हती. तर म्हटलं चला आज साफसफाई करावी आणि हेच साफसफाई करत होते, त्याच्यामुळे ताईनं तुम्हाला व्हिडिओसुद्धा आलेले नव्हते. तर आता इथं काय झालेलं आहे, माझ्या घरामध्ये ना मुंग्या झालेल्या आहेत, काळ्या मुंग्या. तर त्या मला म्हणजे दिसत होत्या असं घरामध्ये एक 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 दोन दोन मुंग्या दिसत होत्या. पण म्हटलं एवढ्या अशा फारशा झालेल्या नसतील. पण ज्यावेळेस मी इथलं सगळं सामान काढलं, बघा दिसतंय तुम्हाला सगळे बॉक्स, तवे, खूप सारं म्हणजे असं साहित्य, तेलाचा डब्बा वगैरे इथंच ठेवला जातो. आणि तिथं मी सगळं साहित्य असं पुढे ओढून घेतलं, सगळं असं लावायला घेतलं म्हणजे तर ना तिथे मला खूप सारी माती दिसली निघालेली, जी की आपल्या फरशीखाली सिमेंट असतं किंवा भिंतीचं जे सिमेंट असतं ना ते निघालेलं होतं. आणि माझ्या नजरेस ते माती एवढी पडल्यानंतर ना, दिसल्यानंतर ना असं एवढं म्हणजे घाबरल्यासारखं झालं. म्हटलं बापरे, एवढी मोठी माती. आणि इथे म्हणजे एक महिन्यामध्ये इतकी अवस्था झालेली आहे माझ्या किचनची ताईंनो. म्हणजे जवळपास 2 महिने धरा, 2 महिने झाले किचनमध्ये साफसफाई कसलीही केलेली नव्हती. मग तुम्ही विचार करा किचन कसलं झालं असेल ताईंनो. खरंच खूप किचनची अवस्था जी होती ती खूप बेकार झालेली होती. इथली सगळी माती जी आहे ती काढून घेतली होती. परत त्यानंतर हा जो कोपरा आहे इथं मध्ये मधला भाग तो सुद्धा मग झाडू मारून घेतला. इथे काय होतं, रोज जरी आपण डेली झाडू मारला तर तिथं धूळ तितकीच जमा होते. ज्यावेळेस आपण समोरचा झाडू मारतो ना त्यावेळेस धूळ जो आहे, कचरा जो आहे त्याच्या आतमध्ये जाऊन म्हणजे जातो. तर म्हणजे रोजची रोज जरी आपण झाडू मारला किंवा असं सगळं जर साहित्य खूप सारं ठेवलं तर ते काढत नाही आहे किंवा रोज काढत बसारे असं ठेवत नाही आहे. तर ते सगळं असं काढून घेतलं, स्वच्छ पुसून घेतलं. कितीही तुम्ही किचन म्हणजे आवरा, पण मी म्हणते आठवड्यातून तरी किचनची साफसफाई वरचेवर जी असं म्हणतात ना ती तरी करावी. तीसुद्धा माझ्याकडून झाले नव्हती साफसफाई, खरंच सांगते ताईंनो. आणि आता पावसाळा सुरू झालेला आहे. या पावसाळ्याच्या दिवसात बघा किचनची स्वच्छता करणं हे खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर झुरळं, काळ्या मुंग्या, त्याचबरोबर जे जाळं जळमट म्हणतात ना, ते कातणी वगैरे, तर त्या पद्धतीत तसं मग होतं. तर ते होऊ नये म्हणून ना पावसाळ्याच्या आधी किचनची स्वच्छता करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. इथे ना मी तुम्हाला 3 डबे दाखवत आहे कढीचे, म्हणजे मुलांसाठीच मी टिफिनसाठीच आणलेले होते, पण त्याच्या काय झालेलं आहे, कड्या सगळ्या सेल झालेल्या आहेत आणि ते बघा अशा पद्धतीने पडलेले आहेत. त्याच्यानंतर 2-3 डबे आणखी घातलेले आहेत. असे कढीचे माझ्याकडे 6 डबे झालेले आहेत आणि डबे नेणारे 3 जण आहेत आणि डबे घरामध्ये 6, इतर प्लॅस्टिकचे डबे अजून वेगळेच असं झालेलं आहे घरामध्ये. किचन जरी छोटं दिसत असलं ना, भांड्याचा पसारा किंवा जेवढा आपण म्हणजे आपल्याला लागतं ना तेवढं सगळं असं गच्च भरलेलं आहे. काढलं ना मग आपल्या लक्षात येतं, अरे बापरे, आपल्या घरामध्ये इतकी भांडे आहेत का, म्हणजे असं म्हणजे दिसायला लागलेलं आहे. म्हणजे तर खालचा जो कप्पा आहे तिथे मग नवीन कढई, कुकर, परत जे काही टिप्यान आहे ते ठेवलेलं आहे, मिक्सरसुद्धा इथे ठेवलेला आहे. आणि हे खालचा कप्पा जो आहे अशा पद्धतीने मोठे मोठे जे भांडे आहेत ना ते तिथं ठेवलेले आहेत. आणि आता इथे जे मी झाडून म्हणजे पुसून जे घेतलेलं आहे, जरासं घासणीनं घासलं ते वॉलपेपर आणि पुसून झाडून पुसून घेतलेलं आहे. तिथे डेली वापरातलं भरण्या, चमचे, पोळपाट, लाटण, तेलाची किटली, ते तसं ठेवलं जातं इथं साहित्य सगळं. ते सुद्धा माझ्यासाठी खूप म्हणजे फायदेशीर हा कप्पा आहे इथे. तर इथले सगळं जे काही भरण्या होत्या ना ते सगळं फक्त पुसून जे जे त्याच्यावरची धूळ होती ते पुसून फक्त लावलेलं आहे. एक सुकं कापड आणि एक ओलं कापड म्हणजे अशा पद्धतीनं. आणि ह्या भरण्या ज्या आहेत ना, ज्यावेळेस आम्ही रिकाम्या म्हणजे होतात ना तर त्याच वेळेस मग घासते. त्यामुळे असं काही पसारा ज्यावेळेस किचन काढले आणि घासायलाच काढलेत असं नाही मी कधी करत. जशा रिकाम्या होतील तसं ते घासत असते. आणि खूपच दिवसाची झाली किंवा आता ह्याचा वापरच नाही आहे तर सरळ देत असते टाकून. तर अशा पद्धतीने ताईंनो हा कप्पा इथं ऑर्गनाईज केलेला आहे. तर पावसाळ्यात स्वच्छता कशा पद्धतीने करायची, तर ताईंनो भांडे जर जास्त खराब झाले नसतील तर फक्त वरवरचे पुसून घ्यायचे, लायझॉल किंवा निरम्याचं पाणी किंवा एखादं लिक्विड असेल स्प्रे वगैरे तर तो त्याच्यामध्ये कापड बुडवून ओला कपडा आणि एक सुका कपडा, तर अशा पद्धतीने की सगळे भांडे रॅक वगैरे पुसून पुन्हा असं लावायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पावसाळ्यामध्ये किचनची साफसफाई करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे जर माझ्यासारखं असं किचन खूपच घाण झालं असेल तर सर्वात बेस्ट म्हणजे आहे की सगळे भांडे काढणे आणि सरळ घासायला घेणे. आणि आता एवढा फारसा असा पावसाळा नाही आहे तर त्यामुळे एक तासा 2 तासामध्ये भांडे सुकून जातात. तर त्या पद्धतीने एक तुम्ही पावसाळ्यामध्ये किचनची स्वच्छता करू शकता. आता इथे बघा मी डबे जे आहेत ते काढलेले आहेत आणि डब्यातलं जे काही किराणा आहे तो एका पिशवीमध्ये, जी की आपली किराण्याची पिशवी असते ना त्याच पिशवीमध्ये काढून ठेवलेला आहे किंवा तो ठेवायचा त्याच पिशवीमध्ये, म्हणजे आपल्याला समजतं हां बाबा ही किराण्याची पिशवी आहे आणि याच्यामध्ये आपण किराणाच भरलेला आहे. जे मसाले वगैरे आहेत, जे काही फोडलेले पॅकेट वगैरे आहेत ना ते एखाद्या कढईमध्ये किंवा एखाद्या परातीमध्ये, घमेल्यामध्ये वगैरे ठेवून द्यायचं. तर अशा पद्धतीनं हे सगळं साहित्य काढून घ्यायचं पहिलं.
तर इथे बघा मी सगळं साहित्य जे आहे ते काढून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपलं उन्हाळी काम असतं. आता उन्हाळी कामसुद्धा बऱ्याचसं काही काही डबे जे असतात ना ते संपतच आलेले असतात. माझ्या तर कुरडया, परत वेपर्स हे सगळं असं थोडं थोडं संपत आलेलं आहे, जवळपास संपल्यात जमा आहे. तर मी गावाला पण दिलं ना कुरडया वगैरे बरंचसं साहित्य म्हणजे असं पदार्थ त्याचबरोबर दिलं म्हणजे असंच. तर त्यामुळे ते डबे सगळे संपलेले होते. तर ते काय केलेलं आहे, जे उन्हाळी काम असतं ना तर त्याचे डबेसुद्धा आपण पावसाळा म्हणजे सुरू होण्या अगोदर स्वच्छ घासून जर असं तेलाचे वगैरे आपण बऱ्याच वेळा स्वयंपाक करता करता डब्यांना हात लावतो तर तेलाचे डाग वगैरे त्याच्यावरती पडलेले असतात. तर ते जे आहे ना उन्हाळी काम प्लॅस्टिकच्याच कॅरीबॅगमध्ये काढून ठेवायचं, नाहीतर ते काय होतं सादळलं जातं, म्हणजे ओलावा म्हणतात ना तर त्या पदार्थाला ओलावा तयार होतो. म्हणून ना असं उघडं नाही ठेवायचं किंवा असं कॉटनच्या कपड्यावरती वगैरे अजिबात ठेवायचं, त्याला प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये ठेवून द्यायचं आणि अशा पद्धतीने डबे वगैरे सगळे घासून सुकायला ठेवून द्यायचे. ऊन आहे बघा, पाठीमागचं मावळतीचं ऊन आहे. जवळपास हे टायमिंग होतं 3 वाजलेल्या होत्या आणि 3 वाजता हे माझे डबे घासून झालेले होते. 6 डबे आहेत तेवढे मी सगळे घासून रिकामे करून ठेवलेले होते. एक पिठाचा डब्बा होता जो ज्वारीचा बाजरीचा वगैरे असतो, ते सुद्धा पीठ मी काय केलेलं आहे कॅरीबॅगमध्ये काढून घेतलं, कारण की तो डब्बा 15 ते 20 दिवस म्हटलं तरी तो घासला जात नाही किंवा तो म्हणजे पीठही संपत नाही आहे, त्यामुळे तो सुद्धा पीठ म्हणजे काढून घेतला आणि घासून ठेवून दिलेला आहे. इकडे जे काही भांडे हे सगळे होते ना ते अशा पद्धतीने एका ब्लँकेटवरती ठेवलेले होते वाळायला. तर बघू शकता आपले जे काही सकाळचे दुपारचे जेवणाचे असतात, रेग्युलरचे असतात रोजच्या वापरातले, ते भांडे अशा पद्धतीने हॉलमध्ये आणून ठेवले. आणि त्यानंतर इकडे बघा जे काही पेपर वगैरे ते मी टाकलेले आहेत कडपावरती, तर ते काढून घेतले, त्याच्यावरती पण धूळ वगैरे होते. आणि उन्हाळा म्हटलं की आपण खिडक्या वगैरे ओपन ठेवतो आणि खूप सारी धूळ, त्याच्याबरोबर मातीसुद्धा येते बारीक बारीक, तर तीसुद्धा माती आलेली होती. तर ते सगळे असे जिथल्या तिथंच पेपर फक्त जमा केले आणि पटकन असं बाहेर नेऊन टाकलेले आहेत. तर आता म्हटलं म्हणजे मी असा विचार केलेला आहे ताईंनो की न्यूजपेपर आपण रद्दी वगैरे म्हणजे पेपर आपल्या घरी रोज येत असेल तर ठीक आहे, पण जर आपण बाहेरून विकत आणणार असत तर पेपर पण खूप रद्दी महाग झालेली आहे. मग असा विचार केला की एकदाच परमनंटली त्याला पेपर लावून टाकला की पैसेही वाचतील आणि सतत सारखं सारखं बाहेर जाऊन पेपर विकत आणणे, त्याला लावणे किंवा सारखं बदलणे, त्यापेक्षा झंझटच म्हणजे ही नको. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता हा वॉलपेपर मी आणलेला आहे, तर ते मी कडपांना लावण्यासाठी. तर आता किती पुरतो आहे किती नाही मला काही माहिती नाही, आता अंदाज घेऊन त्याचं म्हणजे माप घेऊन मी तो कट करणार आहे. तर असा टाकून बघितला आणि त्याची जी काही लांबी आहे त्या लांबीनुसार मी आधी पहिल्यांदा कट करून घेतलेला आहे. पहिल्यांदा घडी मारली आणि त्या घडीवरून कट करून घेत आहे. तर लांबीची जी साईज होती ना ती कट केलेली आहे. त्यानंतर रुंदी, आपल्याला लांबी आणि रुंदी दोन्हीही मोजून घ्यायचे आहेत. तर मी आधी पहिले लांबी कट करून घेतली आणि त्यानंतर रुंदी देखील कट करत आहे. ताईंनो, रुंदी कट करताना ना पुढची जी काही समोरची बाजू आहे ना तीसुद्धा आपल्याला कवर करून घ्यायची आहे. थोडीशी 2 बोटं जास्त एक्स्ट्रा सोडून कट करायची आहे. तर अशा पद्धतीने हा वॉलपेपर मी कट करून घेतला. कलर बघू शकताय, कलर मस्त आहे, फ्रेश. हा स्काय ब्लू कलर मला खूप आवडतो.
तर तसा कलर मी ऑर्डर केलेला आहे. तर हा वॉलपेपर मी मेशोवरून ऑर्डर केलेला होता. तर स्वस्तात मस्त आहे, 177 रुपयाला मला हा बसलेला आहे. आणि पुरला ताईंनो, वरती फक्त एका कप्प्याला मला कमी पडला, थोडीशी पाठीमागची जी बाजू आहे ना त्याला कमी पडला, पण असो, पण बऱ्यापैकी म्हणजे माझं जे तुम्ही बघू शकता भांड्याचं रॅक छोटा आहे त्यामुळे ते पुरलेलं होतं. लांबी आणि रुंदी मोजून घेतली आणि त्यानंतर इकडे हॉलमध्ये येऊन ना त्याच्या साईजने त्याच्याबरोबरने मापाने सगळं असं व्यवस्थित कटिंग करून घेतलेलं आहे. कटिंग खूप महत्त्वाचं आहे, ना तर एक्स्ट्राचं कमी जास्त म्हणजे होऊ शकतं. त्यानंतर कटिंग सगळं पेपर करून घेतल्यानंतर इकडे लगेच चिटकवायला आलेले आहे. चिटकवणं सोपं आहे ताईनो, पण तितकंच अवघड देखील आहे. एकदा जर का पेपर चुकला आणि परत तो तुम्ही काढायला गेला तर त्यामध्ये काय होतं, हवा बसते तयार होते आणि मग ते एकदम असं व्यवस्थित चिटकत नाही आहे. त्याचबरोबर तो पेपर काढला की पुन्हा चिटकवायचं म्हटलं तर त्याचा चिकटपणासुद्धा कमी होतो. एक पेपर माझ्याकडून म्हणजे तसंच झालं, तिरका लागला होता म्हणून मी परत काढला आणि परत चिटकवला, पण ते व्यवस्थित चिटकला जात नाही, त्याला मग गुड्या वगैरे पडतात, घडी पडते. तर तसं काही करू नका, चिटकवताना मदतीला कोणीतरी घ्या, दोन माणसं असतील ना तर आरामशीर तुम्हाला व्यवस्थित चिटकवता येईल. तर माझ्या मदतीला कोणीच नव्हतं, हे पण कामाला गेलेले, मीच एकटीने हे सगळे वॉलपेपर चिटकवले, पण व्यवस्थित बऱ्यापैकी छान चिटकवलेले होते. एक फक्त चुकलेला होता. तर असं ताईनं फक्त असं तिरका वगैरे जातो म्हणतात ना, तर त्या पद्धतीने गेलेला होता. तुम्ही चिटकवताना काय करा, एकतर फ्रंट बाजू घ्या किंवा म्हणजे एका कोपऱ्यापासून सुरुवात करा आणि त्या तसंच म्हणजे ते ओढत जावा. स्केल घ्या, म्हणजे पट्टी आपली जी आहे ना ते पट्टी घ्या आणि पट्टीनं असं दाबत म्हणजे त्याच्यामध्ये हवा तयार होणार नाही किंवा असं फुग्यासारखं फुगून बसणार नाही स्टिकर. तर व्यवस्थित स्केलने दाबून किंवा हाताने असं प्रेस करून व्यवस्थित ते खालचा स्टिकर ओढून घ्यायचा आणि व्यवस्थित चिटकवायचा आहे. हे एकदा चिटकवलं ना ताईनं खूप छान मस्त दिसतं आणि परमनंटली होतं आहे. त्याला कडप्पाला जर हा स्टिकर वॉलपेपर चिटकवला ना तो निघतच नाही आहे ताईनं. भिंतीला एक वेळ चिटकवला तर तो निघतो, पण कडप्पाला चिटकवलेला निघतच नाही आहे ताईनं. कारण की जो किचनचा कडप आहे ना खालचं जे काही भरण्या वगैरे मी ठेवलेल्या आहेत तिथे मी तो लावलेला आहे बघा, तो निघता निघत नाही आहे. तर त्यामुळे मग मी नंतर असं विचार केला की इथे सुद्धा लावूया. तर इथे लावण्याचं माझं काही म्हणजे मला आवडतच नव्हतं ॲक्च्युली हे पेपर इथे लावायचा, पण हा जो पेपर आहे ना तो मला खूप आवडला, त्याची डिझाईन जी आहे ना ते खूप आवडले. असंच मेशोवर मी पाहत होते तर मला हा पेपर खूप आवडला म्हणून मी ऑर्डर केलेला होता. तर झाला तुमच्याशीही तो शेअर केलेला आहे. 177 रुपयाला खूप छान मस्त असा हा वॉलपेपर माझी ही जी रॅक आहे ना त्याला पुरलेला आहे. वरचा जो एक कप्पा आहे ना त्याला फक्त मी जी लांबी म्हणतात ना तर ती लांबी कमी पडलेली होती, त्यामुळे असं पुढून फक्त पाठीमागे थोडासा सरकवलेला होता. जे काय बारीक बारीक तुकडे निघालेले होते त्याच्यामध्ये ते कवर करून घेतलेला होता एक कप्पा, म्हणजे 3 कप्प्याला बरोबर झालं.
चौथा कप्पा जो होता त्याला मी असे तुकडे तुकडे कवर करून घेतले आणि पाचवा कप्पा जो आहे तिथे थोडासा कमी पडलेला होता, म्हणजे अशा पद्धतीने झालेला आहे. तर ताईंनो, तुमचं जर म्हणजे भांड्याची मांडणी जी आहे ती मोठी असेल तर तुम्ही 2 मागवू शकता किंवा 3ही तुम्हाला लागतील. तर अशा पद्धतीने ताईंनो, तर पण दिसायला मात्र खूप छान मस्त आहे. आणि तो त्याच्यावरती तेल सांडलं किंवा पाणी सांडलं, आपलं असं घाण झाले तर आपण त्याला ना घासू शकतो, स्क्रब लावू शकतो, पुसू शकतो, काही त्याला होत नाही. माझ्याकडे ना पाठीमागच्या भिंतीला, मी जिथं उभा राहिलेला आहे ना त्याच्या पाठीमागच्या भिंतीला पण वॉलपेपर लावलेला आहे, पण तो भिंतीचा वॉलपेपर निघतो आणि जो खाली आहे ना पायामध्ये तिथं कडापावाला लावलेला होता, तर तो मस्त व्यवस्थित बसलेला आहे. सगळे भांडे घासून मी वाळायला ठेवलेले होते आणि तोपर्यंत ना हे वॉलपेपर लावून घेतले आणि तेवढ्या वेळात सगळी भांडे अशी सुकलेली होती. आणि त्यानंतर आता सगळे भांडे पुसून त्यामध्ये जे काय जिथले तिथं मसाले वगैरे जे आहेत ना ते ठेवून देत आहे. साखरेचा डब्बासुद्धा साखर भरून टाकली, चहा पावडरचे सगळे ते डबे भरले, त्याचबरोबर मसाल्याचा डब्बा वगैरे सगळे भरून घेतले. त्याचबरोबर आपले जे काय गोडाचे पदार्थ करतो त्यामध्ये विलायची, जायफळ, सुंठ, बडीशेप हे टाकण्यासाठी एक डब्बा असतो ना, तो डब्बा म्हणजे ते साहित्य ते एका डब्यात ठेवलं. परत तिखट जसं की खडे मसाले असतात त्या खडे मसाल्यांसाठी डब्बा जो केलेला आहे हिंग वगैरे, तर ते जिथले तिथं ठेवून दिलं. तुपाचा डब्बा हे सगळं असं ठेवून दिलं. सगळ्यात महत्त्वाचं ताईनं मोठ्या डबे जे असतात ना ते पटकन सुकत नाही आहेत आणि ते डब्यातलं साहित्य वगैरे आहे ते सुद्धा व्यवस्थित ठेवून दिलं म्हणजे पुसून वगैरे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ताईनं सांगते तुम्हाला, ज्यावेळेस आपण सगळे भांडे असं घासतो ना तर ते पुन्हा पुसून लावायचं आहे, त्यामुळे ना ते एक चकाकी म्हणतात ना नवीन शाईन, तर ती येते किंवा फिनिशिंग म्हणा, तर तशी फिनिशिंग करायची किंवा असं घासून ठेवलं आहे वाळायला आणि पटकन तिकडून आणलं आणि त्याच्या साहित्य भरून भांड्याच्या रॅकला लावलं असं करायचं नाही. प्रत्येक भांडं ना भांडं ज्यावेळेस अशी साफसफाई करतो ना तर त्यावेळेस प्रत्येक भांडं ना भांडं हे सगळं पुसून घ्यायचं, पुसूनच लावायचं, कारण की धूळ बरीच झालेली असते घरामध्ये, कचरा बराच झालेला असतो आणि एवढी साफसफाई करूनसुद्धा मग जर का भांड्यावरती धूळ दिसली पुन्हा तर ते बरोबर काय नाही आहे. म्हणून सगळी भांडे जे आहेत ना पुसूनच लावायचे ताईंनो, नव्यासारखी अगदी चमक मारतात. माझे जी भांडे आहेत ना तुम्ही बघू शकता, बऱ्याच म्हणजे घरामध्ये ज्यावेळेस ताई येतात ना तर सगळेजण म्हणतात तुमची भांडी अशी चमक का मारतात. तर ताईनं तीच एक सिक्रेट ट्रिक आहे की मी भांडं जे आहे प्रत्येक भांडं पुसून लावत असते, तर त्यामुळे ताईंनो त्याच्यावरती असं हाताचे ठसे, बोटांचे ठसे वगैरे दिसायला नको आहेत किंवा असं म्हणजे ते ठसे दिसले की ते जुन्यासारखं भांडं दिसतं, तर त्यामुळे ताईंनो सांगते सगळे भांडे लावून घेतले. आणि इथे तुम्हाला काय दाखवत आहे तर कप, तर चाकू, चमचा, जे काही आपल्या पळ्या छोट्या छोट्या असतात ते देवांना अभिषेक वगैरे घालायच्या, ते सगळं जे काही आपण बटाटे साल काढतो ते पिलर, हे सगळं जे काय आहे ना ते एका कपामध्ये मी ठेवून दिलेलं आहे. तो कप केलेला आहे, कोणीही त्यामध्ये चहा नाही, कॉफी नाही, कोणी दूध नाही पित, त्यामुळे ते त्यासाठीच केलेलं आहे. फायनली आपलं किचन हे सजलेलं आहे स्वस्तात मस्त. आणि हा किचनचा म्हणजे लुक तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने माझं हे किचन आहे.
वरती पोटमाळा आहे आणि पोटमाळ्याच्या खालीच लगेच आपली ही भांड्याची मांडणी आहे आणि एका बाजूला लगेच जो कॉर्नर पीस लावलेला आहे त्याच्यावरती काचेचे ग्लास, काचेचे कप वगैरे ठेवलेले आहेत. एक शो पीस पण ठेवलेला आहे. एका बाजूला लगेच खाली त्याच्याच खाली लगेच पिण्याचा म्हणजे माठ आहे, पिण्याचं पाणी भरून ठेवलं आहे. इकडे ज्या भरण्या आहेत त्यामध्ये लोणचं, मीठ, तिखट, बारीक मीठ, मोठं मीठ असं ठेवलेलं आहे आणि शिल्लक राहिलेलं जेवण जे दुपारचं सकाळचं आहे ते तिथं एका बाजूला असतं. त्यानंतर हा आपली गॅस शेगडी, बरोबर आपले हे किचन आहे ते आग्नेय दिशेला आलेलं आहे. पूर्व दिशेला समोर खिडकी आहे, उगवता सूर्य आपल्या ह्या खिडकीतून म्हणजे समोर दिसतो. आणि अशा पद्धतीने हा किचनचा स्पेस आहे ताईनो. इथे उभा राहून मी स्वयंपाक बनवत असते, तुम्हाला जे काही रेसिपी शेअर करत असते त्या. इकडे हा सिलेंडरचा म्हणजे कॉर्नर पीस तुम्हाला दाखवला तो, त्याचबरोबर ह्या भरण्या आणि चपातीचा डब्बा वगैरे ठेवले आहे. त्याच्या खालीच मिक्सर आणि जे काही मोठे जड भांडे आहेत ते ठेवलेले आहेत. नंतर हा आपला सिंकच्या खालचा जो पेस आहे तो तिथे पाणी गरम करण्यासाठीचं पातेलं ठेवलेलं आहे. कधी लाईट वगैरे गेली तर ते पातेलं तिथं घेता येतं. इथे सिंक आहे, इथे मी भांड्या घासत असते ताईनो उभा राहून. त्याचबरोबर ती फिल्टर आहे, फिल्टर शेजारीच पाण्याच्या बॉटल वगैरे ठेवलेल्या असतात, पटकन तिथं भरता येतात. तर तुम्हाला तो चमच्याचा कप दाखवते ठेवलेला, कुठे ठेवला आहे तर साखरेच्या डब्याच्या पाट्या. चला, दिवस मावळेपर्यंत सगळं आवरावर झाड लोट फरशी सगळं झालेलं होतं. त्यानंतर दिवाबत्ती करून घेतली आणि घरामध्ये कापूर जाळलेला आहे ताईनो. नेहमी नाही जाळत कापूर, पण असंच कधी आवरलं, स्वच्छता वगैरे छान अशी केली तर, किंवा मंगळवार अमावस्या पौर्णिमा असेल तर कापूर आवर्जून मी घरामध्ये जाळत असते. कापूरदानी होती ती माझी खराब झालेली आहे, तर त्यामुळे अशा पद्धतीने कापूर मी जाळत असते घरामध्ये. तर ताईंनो, काल व्हिडिओ आलेला नाही म्हणजे आजच, तर आज मी किचनची साफसफाई वगैरे केली आणि आता फ्रेश झालेली आहे. ड्रेस पण चेंज केला, गाऊन घातलेला आहे आणि देवाबत्ती वगैरे झाली, घरातलं सगळं आवरलेलं आहे. टायमिंग्स दाखवतो तुम्हाला, वाजलेले आहे 7:15 आणि अजून पण थोडासा उजेड आहेच आज, म्हणजे 7च वाजलेत, 7:15 अजून तर काय नाही झालेले. तर अगं राहू दे ना बाळ. कापूर वगैरे लावून घेतलं घरामध्ये, देवाबत्ती झाली, शुभम करोती झालं आणि आता संध्याकाळचं स्वयंपाकाला लागणार आहे. पण त्याआधी मला चहा घ्यायचा आहे ताईंनो. चहाचा टायमिंग जो होता तो आज चुकलेला आहे, आवरावर चाललेली होती. वॉलपेपर लावला आहे मी, खूप छान दिसतोय, मस्त दिसतोय. तुम्ही पण सांगा ताईंनो कसा दिसतोय काय. एका दिवशी व्हिडिओ मिस होता कारण की आज ही साफसफाई काढली, म्हणजे मला साफसफाईच करायची होती किचनमधली, भांड्या वगैरे खूपच खराब झालेले, तर त्यामुळे म्हटलं रुटीनचा व्हिडिओ किंवा रेसिपीज राहू देच. हेच पटकन सकाळची कामं आवरली. आणि त्यात काय होतं ताईंनो, बाहेर जाणं येण्यासारखं चालू आहे. सकाळचं हे असतं दुपारी 2 वाजेपर्यंत घरी, मग बाहेर जाणं जे असतं ना ते पण मग सकाळी 10-11च्या दरम्यान मग कामं आहेत ती बाहेरची आवरून यायची, परत घरातलं स्वयंपाक पाणी, ह्या तिघांचे डबे. अजून समीक्षाचं नाही चालू झालेले स्कूल, पण तिची 13 तारखेपासून म्हणजे उद्यापासून चालू होते. तर मग हे डबे हे ते मग असं होते. त्यात एक महिना बघा श्रेया पण होती घरी इकडे माझ्याकडे, रोजचीच कामं होत होती, रोजचंच रुटीन जे आहे तेच व्हायचं आणि एक्स्ट्राची कामं राहिलेली होती. तर असं आता ताईंनो व्हिडिओ आता तुम्हाला इथून पुढे रोज रेग्युलर येतील, कंटिन्यू व्हिडिओ येतील तुम्हाला. तर आजचासुद्धा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि लाईक केल्याशिवाय अजिबात ताईंना जाऊ नका. आणि ह्या ताईचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंनो, बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.